Hello guys, Pradnya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे झटपट आणि खूप चवीला सुंदर अशी लागणारी रेसिपी गोडाचा शिरा. तर हा शिरा आहे ना खूप दाणेदार छान बनतो आणि चवीला खूप सुंदरच लागतो, जराही चिकट नाही आहे. बघा, दाणेदार शिरा बनतो आणि साखरेचा वापर मी कुठेसुद्धा केलेला नाही. मी साखर न वापरता गुळाचा शिरा बनवलेला आहे. अगदी झटकीपट आणि चवीला खूप सुंदर लागणारी अशी रेसिपी आहे. आपला गोडाचा शिरा पटकन आपण रेसिपीकडे वळूयात. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि हो, एक लाईक पण करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे, तुम्ही तूप पण वापरू शकता. तर मी इथं दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा छान साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर रवा छान आता आपण भाजून घेऊयात. रवा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती छान असा आपला रवा भाजायचा आहे आपल्याला. हे बघा, छान असा रवा भाजायचा आहे. तर मी गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि रवा भाजण्याचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. रवा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण रवा छान भाजल्याशिवाय आपला शिरा आहे तो दाणेदार असा छान बनत नाही. चव पण त्याला खूप छान येते रवा भाजला की. बघा, रवा छान असा भाजलेला आहे. चला तर आता आपण रवा काढून घ्यायचा. तर मी इथं थोडे बदाम, काजू, मनुके आणि वेलची घेतलेले आहे. तर रवा काढून घेतला आहे आणि थोडं मी तूप टाकलेलं आहे इथे. तर त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहेत ते कट करून टाकलेले आहेत. तर मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. मनुके तसेच ठेवलेले आहेत अख्खे. तर ड्रायफ्रूट आपल्याला छान भाजायचे आहेत. बघा, तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी ओतणार आहोत. ड्रायफ्रूट छान भाजून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर हे बघा, तर मी आता इथं गूळ टाकत आहे. तर आपल्याला कितपत गोड पाहिजे त्याच्यावरती डिपेंड असतं की गूळ किती टाकायचा.
हे बघा, मी आता गूळ टाकलेला आहे. तुम्ही जेवढं गोड खात म्हणजे खाऊ खात असाल तेवढा गूळ वापरू शकता, तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडं मीठ टाकलेलं आहे, अगदी चिमूटभर मीठ वापरले मी तर थोडंसं. आता आपण छान अशी ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, सुंदर उकळी आलेली आहे. छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आले आले आपण शिरा लगेच टाकायचा नाही, थोडा वेळ उकळी येऊन द्यायची, नंतरच आपल्याला शिरा टाकायचा आहे. आणि फास्ट गॅस करायचा पहिला आणि नंतरच त्याच्यामध्ये आपण शिरा टाकायचा आहे, रवा जो आहे तो. आणि छान असा हलवून घ्यायचा, कुठेही गाठ होता कामा नये, कुठेही कुठेही होता कामा नये. तर आता मी बारीक गॅस करते, लगेच बारीक गॅस करायचा पूर्ण आणि झाकण ठेवायचं. आणि तीन ते चार मिनटं बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं. आपण बघूया, तीन चार मिनटं झालेले आहेत. हे बघा, छान असा रवा फुललेला आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर असा रवा फुललेला आहे. आपण बघूया, हे बघा, खूप छान असा रवा झालेला आहे. हे बघा, किती मोकळा झाला, अगदी कुठेही चिकट चिवट झालेला नाही किंवा कुठेही गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. अगदी प्रमाण अचूक आहे. मस्त आपला शिरा झालेला आहे, अगदी दाणेदार झालेला आहे आपला शिरा. हे बघा. आणि हो, मी वेलची पण टाकली होती, मी सांगायचं विसरलं. वेलचीची पावडर करून टाकली होती पाण्यामध्येच उकळत्या. तर हे बघा, सुंदर असा रवा आपला झटपट असा दाणेदार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता परत झाकण ठेवून द्यायचं आपण. झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं तसाच ठेवून द्यायचा आहे शिरा कढईमध्ये. तर आपण आता सर्व करूया, डिशमध्ये काढायचा आहे खाण्यासाठी. तर बघा, अजून छान असा फुललेला आहे वाफेमध्ये आणि अजून छान रवा असा फुलून निघतो. तर हे बघा, खूप सुंदर अशा प्रकारे आपला शिरा बनलेला आहे. तर आता मी डिशमध्ये काढते.
अगदी सोपी रेसिपी आहे. मी इथे जास्त तेलाचा वगैरे वापर केला नाही, अगदी थोडं तेल वापरलं आहे आणि तुम्ही तुपामध्ये पण करू शकता. हे बघा, आपला शिरा झटकीपट रेडी झाला. आपण बघूया खाऊन कसा झाला आहे तो. तर वा वा, खूप सुंदर असा शिरा झालेला आहे, एकच नंबर. चव खूप छान आहे, गोड अगदी परफेक्ट आहे गोडाला. तुमच्या आवडीनं तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर अशा पद्धतीनं आपला झटकीपट गोडाचा शिरा गुळामधला रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने जरूर करून बघा, खूप सुंदर होतो. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण सगळेजण रवा तर घरी बनवतोच, पण गुळातला शिरा पण खूप छान होतो. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. चला तर बाय बाय.